Bhimson twenty four Marathi news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी अमन श्रीराम घेऊन आलो आहो यवतमाळ जिल्ह्यातील ठळक घडामोडी. बघूयात बातमी विस्ताराने.
केळापूर तालुक्यातील पाटणबोरी ते पाटण मुकुटबन वणी हा मार्ग अत्यंत खराब झाला असून येथे दैनंदिन अपघात होत आहे. गेल्या तीन चार वर्षाआधीच तयार करण्यात आलेल्या या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यांची सखोल चौकशी करून पडलेले खड्डे त्वरित न बुजविल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पाटणबोरी येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद कनाके यांनी उपविभागीय अधिकारी पांढरकवडा यांना दिला आहे. पाटणबोरी ते पाटण मुकुटबन वणी मार्गाचे काम बांधकाम विभागाने कंत्राटदाराकडून करून घेतले आहे. काही वर्षातच या मार्गावर खड्डे पडू लागले असून त्यातून अपघाताच्या संख्येत वाढ होऊ लागली आहे. केळापूर तालुक्यातील पाटणबोरी हे गाव ग्रामीण बाजारपेठेचे सर्वात मोठे गाव आहे. दैनंदिन या गावाशी साठ ते सत्तर गा गावातील नागरिकांचा संबंध येतो. पाटणबोरीपासून आदिलाबादला जोडणाऱ्या रस्त्यावरही मोठमोठे खड्डे पडले आहे. आदिलाबाद मार्गाला जोडणाऱ्या हायवेपासून तर गावातील एम एस सी बीच्या कार्यालयापर्यंतचा मार्ग पूर्ण उखडत चालला आहे व या मार्गावर दैनंदिन अपघात होऊ लागले असून अनेकांना अपंगत्व येत आहे. वाहनांचे सुद्धा नुकसान होत आहे, पण त्यावर कार्यवाही करण्यास बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना वेळ दिसून येत नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातून पाटणबोरी येथील विविध शाळेत येत असलेल्या विद्यार्थ्यांचा वाहनांचा सुद्धा अपघात होत आहे. विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन या मार्गावर प्रवास करीत आहे. याआधी सुद्धा बांधकाम विभागास सदर रस्ता दुरुस्त करून देण्याचे सांगण्यात आले होते, पण नागरिकांच्या रस्त्याच्या मागणीकडे ते दुर्लक्ष करीत असल्याने आता सामाजिक कार्यकर्ते विनोद कनाके यांनी याबाबत उपविभागीय अधिकाऱ्यांस निवेदन देऊन रस्ता दुरुस्त करून न दिल्यास तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे.
अशाच ताज्या घडामोडीसाठी आजच सबस्क्राईब करा Bhimson twenty four Marathi news. धन्यवाद.